Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
धिक्कार असो, धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो,
नवाब मलिकाचा धिक्कार असो.
राजीनामा दिलाच पाहिजे,
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
नवाब मलिक राजीनामा दिलाच पाहिजे,
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
भारतीय जनता पक्षाचा
विजय असो.
देशद्रोही नवाब मलिकाचा देशद्रोही नवाब मलिकाचा देशद्रोही नवाब मलिकाचा.
धिक्कार असो. धिक्कार असो. नवाब मलिक चोर, नवाब मलिक चोर है, नवाब मलिक चोर है.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा
जय असो.
अनेक दिवसापासून ईडीची कारवाई चालू होती, त्यांची चौकशी चालू होती. त्यांच्यावर असा आरोप होता की 1993मध्ये जे बॉम्बस्फोटमध्ये अडकलेले आहेत, जे गुन्हेगार आहेत, ज्यांना शिक्षा झालेली आहे, त्या लोकांच्या मालमत्ता खरेदी करण्याचं मला नवाब मलिकांचा हात आहे आणि त्यांच्या एका संस्थेला ह्या मालमत्ता खरेदी केलं आणि त्या मालमत्ता कवडी मोलामध्ये दाखवून खरेदी केलं. खरं तर तसं नाही आहे. त्या मालमत्ता खरेदी केलेले पैसे ह्या देशाच्या ज्या अतिरेकींना पैसे पोचवण्याचं काम दाऊदनी काम करतोय, त्या दाऊदला पोचवण्याचं काम, ते पैसे पोचवण्याचा
काय प्रसंग आहे आणि भारतीय जनता पार्टी आज रस्त्यावर कशासाठी उतरली हे विशद केलेलं आहे. 1993च्या बॉम्बस्फोटाच्या घटनेतील आरोपी असलेल्या एका आरोपीकडून जमीन खरेदी, ती नुसती जमिनीच्या खरेदीतला हा भ्रष्टाचार नसून एका देशद्रोह्याला, ज्याला टेरर फंडिंग असं म्हणलं जातं, अशा स्वरूपाचा गंभीर गुन्हा या सरकारामधल्या कॅबिनेट मंत्र्याकडनं झालेला आहे. मित्रांनो, पूर्वी सगळ्यात पहिल्यांदा एका मंत्र्याला महिलांवरच्या अत्याचाराच्या विषयात जेलमध्ये जावं लागलं. नंतर राज्याच्या गृहमंत्र्याला एका 100 कोटी रुपयाच्या लाचखोरीच्या विषयामध्ये जेलमध्ये जावं लागलं. यानंतर 19 बंगल्यांच्या विषयामध्ये तर दस्तूर खुद्द मुख्यमंत्री आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्यावर देखील आता ज्याला आपण मनी लॉन्ड्रिंग किंवा अनियमितता असे आर्थिक स्वरूपाचे गुन्हे आहेत. हे सरकार भ्रष्टाचाराने बरबटलेलं आहे. आणि काल त्याचा कहर म्हणजे कालचा जो गुन्हा आहे तो केवळ भ्रष्टाचार नसून तो राष्ट्रद्रोह आहे आणि त्याला माफी नाही. असं असताना एक राष्ट्रीय पक्ष एक बैठक घेत आणि आम्ही राजीनामा घेणार देणार मागणार नाही अशी निर्लज्ज घोषणा करतं, यासारखं दुर्दैव या महाराष्ट्रामध्ये नाहीये. मी जे सगळ्यांना विनंती करतो, या प्रकरणामध्ये या मंत्र्याचा राजीनामा जर का झाला नाही तर भारतीय जनता पार्टी याही पेक्षा तीव्र आंदोलन रस्त्यावर उतरून करेल. आणि मी सांगू इच्छितो की देशातल्या कुठल्याही नागरिकाला, महाराष्ट्रातल्या कुठल्याही युवकाला, महाराष्ट्राभिमानी कुठल्याही माणसाला हे रुचणार नाहीये. आणि म्हणून या मंत्र्याचा राजीनामा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री यांनी या त्यांच्या या नात्याने त्यांनी हा राजीनामा स्वीकारला पाहिजे. त्यासाठी आज भारतीय जनता पार्टी आंदोलन करत आहे. मी यानंतर समारोपाच्यासाठी विनंती करतो आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आपले माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख ज्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जमलोय, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द या प्रसंगी व्यक्त करावे.
केलं आणि त्यांना कोर्टासमोर उभं केलं. कोर्टाने त्यांना अटक करण्याची परवानगी दिली, त्यांना पोलीस कस्टडी दिली. आपल्याला माहित आहे, गेल्या अनेक वर्षापासून ज्या 2.5 वर्ष झालं या महाराष्ट्रावर ज्यांची सत्ता आहे, महाआघाडी सरकार, तीन तिगाडा काम बिगाडा, ज्यांनी सत्तेवर आल्यापासून फक्त भ्रष्टाचार करणं, लोकांना लूटमाट करणं, एकच त्यांचा एकच नियम आहे की कुठेतरी पैसे गोळा करा. त्यांचे अनेक मंत्री आज आपण बघतो भ्रष्टाचाराच्या अनेक त्यांच्यावर आरोप आहेत. काही मंत्री भ्रष्टाचारामध्ये आत पण आहेत. राष्ट्रवादीचे कॅबिनेट मंत्री नवाब मलिक गेल्या अनेक दिवसापासून ज्यांची ईडी चौकशी करते, त्या ईडीला गेल्या अनेक दिवसापासून ह्या महाआघाडी सरकारचे नेते असू द्या किंवा ज्या कॅबिनेट मंत्री असू द्या, त्यांनी अनेक नावं ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्या ईडीनी काल कोर्टासमोर सांगितलं की या नवाब मलिकांचं संबंध या देशाच्या जे देशद्रोही मानलं जात आहे, या देशाचा सगळ्यात मोठा शत्रू दाऊद आहे, त्या दाऊदशी संबंध आहे. त्या दाऊदच्या बहीण ज्यांचं इस्टेट, ज्यांचं मालमत्ता या मुंबईमध्ये आहे, त्या मालमत्तेचं मालमत्ता ह्या नवाब मलिकांनी खरेदी करून ते पैसे आपल्या त्या दाऊदना पुरवण्याचं काम ह्या नवाब मलिक करत आहेत. एकीकडे एक अतिरेक्यांना पैसे पोहोचवण्याचं काम दाऊद करतात, त्या दाऊदला फंडिंग करण्याचं काम हा नवाब मलिक करतात. म्हणजे नवाब मलिक हा देशद्रोही आहे असं भारतीय जनता पक्षाने सगळ्याकडं आज राज्यभर आंदोलन करत आहे की नवाब मलिकांचं राजीनामा घ्या. ते आज त्यांना कोर्टाने त्यांना अटक करण्यास सांगितलेलं आहे आणि त्यांना आज देशद्रोही म्हणजे.
जेलमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत.
अनिल परब.
आणि आज करता तिसरा मंत्री सुद्धा जेलमध्ये गेलेला आहेत. आता त्यांना मुख्यमंत्री म्हणून ठाकरेंना राहायचा अधिकार नाही आहे. त्यांनी स्वतःहून त्याला बरखास्त केलं पाहिजे. जर त्यांनी मंत्रिमंडळात त्याला बरखास्त नाही केलं तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रभर आंदोलन उभं करून त्या मुख्यमंत्र्यांनी जर याला बरखास्त नाही केलं तर महाराष्ट्राचं सरकार बरखास्त करण्यासाठी आम्ही केंद्राकडे विनंती करू. एवढं बोलतो आणि त्याचा तीव्र निषेध करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.